आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी भंतेला फुलनी फुलाची पाकळी म्हणून एक पाकिट त्या बारा तारखेच्या आंदोलनामध्ये एक खारीचा वाटा म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना देत आहे. त्यांनी तो स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे विहार कमिटीचे सर्व सदस्य, आमचे सर्व उपासक उपास उपासक उपासक सर्व या या सारी या इकडे या सर पुढचे या.
सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू.
विषय साहेब वरती जा, प्रत्येकाच्या हातामध्ये पाकिट व्यवस्थित वरती जाऊ, एक एक वरती जा, विषय दादा वरती जाऊ. या ठिकाणी खंडारे साहेब परिवारातर्फे या ठिकाणी पूर्ण भंते संघाला या ठिकाणी टावेल ते आपल्या दानातून देत आहे. या दानक्रमाने त्यांचं कल्याण आणि मंगल हो.
या ठिकाणी
आतापर्यंत जो दिलेला शब्द आहे तो मी केलेला आहे आतापर्यंत आणि या प-, यानंतरही करत राहील. त्याबद्दल मला सर्वांचा आशीर्वाद असो आणि नेहमी भंते वर्ग जेवढी आहे, आपल्या औरंगाबादचे जेवढेही भंते आहेत त्यांच्यासाठी मी कायम सदैव त्यांच्या सोबत त्यांच्या सेवेत राहील. कधी त्यांना हाक द्यावी, मी त्यांच्यासाठी कधीही उभाच आहे.
दिनकर दादा खरात यांनी आपल्या बुद्धविहाराचा हा जो विपश्यना हॉल आहे तो बनवण्यासाठी त्यांनी तेव्हाही मदत केली होती आणि आजही ते शांताई बुद्धविहार मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन येथे जे काही मदत लागणार आहे
संजय नगर अंकल
ते आपल्या परिसरामधील सामाजिक कार्यकर्ते दिनकर भाऊ खरात यांचं सुद्धा दान कर्म या ठिकाणी होत आहे. सुनीलजी जगताप, किशनभाऊ ठुबे या सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी भिक्खू संघाचं गुच्छ देऊन स्वागत होत आहे. या
पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ यानंतरचा एक ग्रुप राहील, नंदाताई वाघ, रेखाताई मिसाळ यांचं झालं की यांचा ग्रुप येईल. आवाजाकडे लक्ष असू द्या.
भीमसैन.
आवर्जून त्या ठिकाणी जात असतो, तर दरवर्षीचं जाणं या वर्षीही गेलं पाहिजे. कितीही बिझी शेड्यूल असलं तरी आपण बंतीजींसाठी वेळ काढला पाहिजे असं रोहित बंतेने आमची चर्चा झाली. आम्ही तात्काळ आज या ठिकाणी निघून आलो. काही दिवसापूर्वी दिल्लीला होतो. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जेव्हापासनं पुन्हा एकदा या भारतामध्ये निर्माण झालं बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला, त्याच्या काही महिने थोडं व्यस्त शेड्यूल असल्यामुळे वापस घरी यायचं नाहीये. आपल्या सर्वांना आव्हान आहे की काही दिवस आपलं घरदार सोडून बाबासाहेबांच्या मुवमेंटवर काम करण्यासाठी, बाबासाहेबांनी जी धम्म आपल्याला दिलाय त्या धम्म धम्म क्रांतीसाठी आपल्याला बुद्धगयाला जायचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म देऊन आपला मान वाढवला, आपल्याला त्यांचा सन्मान हे महाबोधी महाविहार मुक्त करून वाढवायचा आहे असा निर्धार आपण केला पाहिजे. बघा, गेल्या काही महिन्यापूर्वी भारतामध्ये प्रथम असला असे कुठलाही धर्मगुरू नाहीये की तो त्या धर्मासाठी, त्या सामाजिक धर्माच्या धर्म धर्मक्रांतीसाठी हा जेलमध्ये गेला असेल. आपले या आंदोलनाचे प्रणेते माझे मित्र पूज्य भंते विनयाचार्य जवळपास अडुसष्ट दिवसामध्ये ते जेलमध्ये होते. बिहार सरकारने त्यांना जेलमध्ये टाकलं. एक बौद्ध भिक्षू महाबोधी महाविहारात.